आज मी तुमच्याबरोबर माझी यूट्यूबची जर्नी शेअर करणार आहे. कशाप्रकारे मला अडथळे येत गेले, त्यावर मी मात करत गेले, डिप्रेशन आलं त्यावर देखील मात केली आणि आज मी पंधरा के सबस्क्रायबर्सपर्यंत पोहोचलेली आहे. पण खरं सांगू, पहिले जे पाच हजार सबस्क्रायबर्स आहेत ना, ते मिळवण्यासाठी मला तब्बल दोन ते अडीच वर्ष लागली आणि त्या दोन ते अडीच वर्षामध्ये मी खूप काही चुका केल्या. पण त्यानंतर मात्र मला एक चावी सापडली, एक की सापडली आणि मग उरलेले जे दहा हजार सबस्क्रायबर्स आहेत ते मी सहा महिन्यांमध्ये पूर्ण केले. आता काही लोकांना हे सहा महिने खूप जास्त कालावधी वाटत असेल, पण विचार करा, जे पाच हजार सबस्क्रायबर्स मिळवण्यासाठी दोन ते अडीच वर्ष मी वाट बघितलेली होती आणि दहा हजार सबस्क्रायबर्स फक्त सहा महिन्यांमध्ये मिळालेले आहेत किंवा सहा महिन्यांमध्ये मी कमवलेले आहेत. तर ही जी अचिव्हमेंट आहे माझ्यासाठी खूप मोठी आहे. आणि कोणत्या कोणत्या गोष्टी करायला पाहिजेत किंवा कोणत्या कोणत्या गोष्टी आपण न कळतपणे करून जातो किंवा का करत नाही, हे सगळं जे आहे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. मला खात्री आहे की तुम्हाला या व्हिडिओमधून काही ना काहीतरी घेण्यासारखं मिळेल आणि तुम्ही देखील जोमाने यूट्यूबवरती काम करायला सुरुवात कराल. आणि आजचे शाउट आउट्स व्हिडिओच्या शेवटी देणार आहे मी. तर आजचे शाउट आउट्स कोणाला मिळणार आहेत व्हिडिओला पूर्ण बघा, तुम्हाला समजेलच आजचे शाउट आउट्स कोणाला मिळणार आहेत. थोडा धीर धरा, सगळ्यांना शाउट आउट मिळणार आहेत ज्यांनी मला डी एम केलेले आहेत. तर हाय हॅलो नमस्ते, मी माया तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सुरुवात करूयाच, पण त्यापूर्वी व्हिडिओला नक्की हाईप द्या, चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्सबरोबर शेअर करा, कारण की तुम्हाला माहिती आहे आपल्या चॅनलवर तुम्हाला यूट्यूब संदर्भातली सगळी माहिती, नवनवीन अपडेट्स, रूल्स रेग्युलेशन, पॉलिसी, जुन्या अपडेट्स, त्यात झालेले बदल, हे सगळं काही बघायला मिळतं. त्याचबरोबर तुमच्या प्रश्नाचं उत्तर, तुमच्या प्रश्नाचं निरसन हे देखील बघायला मिळतं. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि हाईप देखील करा. तर जसं की मी सांगितलं, माझे पहिले पाच हजार सबस्क्रायबर्स मला मिळवण्यासाठी एक अडीच वर्षाचा कालावधी लागला, कारण की त्यामध्ये मी भयंकर चुका करत गेले. आता माझं चॅनल मॉनिटाईज कसं झालं याचा मी सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो देखील तुम्ही बघू शकता. आणि यामध्ये मी एक सारांशमध्ये सांगत आहे की सुरुवातीला ना मी खूप चुका केल्या. हिंदीमध्ये बनवावं की मराठीमध्ये बनवावं समजत नव्हतं. मग सुरुवातीला मी हिंदीमधून सुरुवात केली आणि मग हळूहळू हळूहळू मराठीकडे स्विच झाले आणि त्यानंतर मला समजलं की माझा ऑडियन्स जो आहे तो मराठीचा ऑडियन्स आहे आणि मला मराठीमधून व्हिडिओ बनवायला पाहिजे. म्हणून मग मी व्हिडिओ मराठीमधून बनवायला सुरुवात केली. म्हणून मी सांगत असते की नेहमी वाय टी स्टुडिओ बघत राहा. वाय टी स्टुडिओमध्ये तुम्हाला समजतं की तुमचा ऑडियन्स कोणता आहे, तुमचा ऑडियन्स महाराष्ट्रातला आहे, महाराष्ट्राच्या बाहेरचा आहे, कोणत्या जिल्ह्यातला आहे, कोणत्या शहरातला आहे, हे सगळं तुम्हाला वाय टी स्टुडिओमधून समजतं. त्यामुळे ते बघा, तुम्हाला समजेल की तुमचा ऑडियन्स नक्की कोणता आहे आणि कशा प्रकारे तुम्ही व्हिडिओ बनवायला पाहिजे. सुरुवातीला थोडंसं होतं की हिंदीमध्ये व्हिडिओ बनवूया, खूप जास्त लोकांपर्यंत रीच होईल, पण मग मला असं वाटलं की नको, आपण मराठीमधूनच बनवूया, कारण की आपला ऑडियन्स जो आहे मराठीमधला आहे. आणि मग तेव्हापासून मला हळूहळू अजून जास्त व्ह्यूज यायला सुरुवात झाली. हे सुरुवातीचे काही माझे लूप होल्स होते जे मला समजायला खूप वेळ गेला. तर तुम्ही आत्ता समजून घ्या की तुमच्या ऑडियन्सला नक्की काय बघण्यामध्ये इंटरेस्ट आहे, तुमचा ऑडियन्स नक्की काय बघण्यामध्ये उत्सुक आहे ते. त्यानंतर जेव्हा मी चॅनल सुरू केलेलं होतं, मी खूप सारे टेकचे व्हिडिओज बघूनच चॅनल सुरू केलेलं होतं की कोणत्या कोणत्या सेटिंग्स करायला पाहिजे, कशा प्रकारे करायला पाहिजे, खास करून हिंदी टेक, कारण की मराठीमध्ये त्यावेळेस कोणीही नव्हतं आणि हे मला खूप उशिरा समजलं. तर त्यावेळेस मला हे समजलं असतं ना की मराठीमध्ये मराठीबद्दल मराठी यूट्यूबर्सना माहिती देण्यासाठी काहीच नाही आहे, तर त्याच वेळेस मी माझं चॅनल सुरू केलेलं असतं आणि आतापर्यंत चॅनल जे आहे भन्नाट ग्रो झालं असतं. पण काही हरकत नाही आहे, देर आहे दुरुस्त आहे म्हणून काम सुरू करायचं. आणि सगळे हिंदीवाल्यांचे मी बघून माझे सेटिंग्स जे आहे ते पूर्ण करत गेले, पण काही काही सेटिंग्स चुकीच्या होत्या आणि ते कळेपर्यंत खूप उशीर झाला होता. तर त्या सेटिंग्स काय आहेत याचा व्हिडिओ लवकरच येणार आहे. महत्त्वाच्या सेटिंग्स ज्या एका एक न्यू यूट्यूबरना करायला चुकतो किंवा तो करतच नाही, ह्या ज्या सेटिंग्स आहेत, व्हिडिओ जो आहे लवकरच येणार आहे, चेकआउट करा. तर मी त्या सेटिंग्स चुकीच्या पद्धतीने केल्या, त्यामुळे देखील कदाचित मला तेवढा रीच मिळाला नसेल हिंदीमध्ये. त्यानंतर माझे गॅप झाले व्हिडिओमध्ये. तुम्ही यूट्यूबमध्ये काम करत आहात, तुम्हाला गॅप व्हिडिओमध्ये तुम्ही गॅप देऊ शकत नाही. एक साधी गोष्ट आहे, जेव्हा आपण एखाद्या कंपनीमध्ये जॉबला जातो तेव्हा आपण भरमसाठ सुट्ट्या घेऊ शकतो का? नाही घेऊ शकत. जॉबमध्ये देखील काही एक ठराविक सुट्ट्या असतात, तेवढ्याच तुम्हाला घ्यायच्या असतात. त्यापेक्षा जास्त सुट्ट्या घेतल्या की तुमची सॅलरी देखील कमी होते आणि मग तुमच्या परफॉर्मन्सवरती त्याचा निगेटिव्ह परिणाम होतो. यूट्यूबमध्ये देखील तसंच आहे, गॅप न घेता तुम्हाला काम करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही गॅप घ्याल त्यावेळेस तुमचा जो रीच आहे तो असा गेलेला असेल तो खाली येईल. माझ्याबरोबर ते झालं, कारण की सुरुवातीला व्हिडिओ टाकत गेले, चांगले व्ह्यूज आले, त्यानंतर मात्र व्ह्यूज येणं थांबलं. मग असं वाटलं की नको काम करायला, मग व्हिडिओज टाकणं बंद केलं. त्यानंतर मग थोडे हेल्थ इश्यू झाले की दोन दोन ऑपरेशन झाले लागोपाठ, त्यामुळे देखील व्हिडिओज टाकणं बंद म्हणजे बंदच झालं होतं व्हिडिओज टाकणं. नंतर मग सासरे वारले, तर असे खूप सारे माझे गॅप झाले व्हिडिओ टाकण्यामध्ये आणि मग जो रीच असा गेला होता ना तो खाली आला आणि त्यानंतर व्ह्यूज येणंच बंद झालं. म्हणून मग विचार केला की नको करायला काम या यूट्यूबवरती आणि नको टाकायला व्हिडिओ, कारण की तुम्ही जेव्हा तुमचं चॅनल मॉनिटाईज देखील होतं ना, तुम्हाला एक आशा असते की तुम्हाला पगार सुरू होईल, तुम्हाला यूट्यूबकडून पैसे यायला सुरुवात होईल, पण असं होत नाही. त्यामुळे अजून जास्त डिमोटिवेट व्हायला होतं. तर माझ्या बाबतीत देखील तेच झालं की एवढं सगळं होऊन देखील काहीच होत नव्हतं, सबस्क्रायबर्स देखील वाढत नव्हते. कधी सबस्क्रायबर्स खूप जास्त वाढायचे आणि मग कधी काहीच वाढायचे नाही. म्हणजे एखाद्या आठवड्यामध्ये शंभर दोनशे असे सबस्क्रायबर्स यायचे, पण मग दुसऱ्या तिसऱ्या आठवड्यामध्ये काहीच सबस्क्रायबर्स यायचे नाहीत. तर यामुळे देखील ना डिमोटिवेट व्हायला सुरुवात झालेली होती. मग विचार केला की नको ते यूट्यूबचं काम करणं, नको ते यूट्यूबचे व्हिडिओज बनवणं, शांत बसूया आपण. हे सगळं झाल्यानंतर एक दिवस माहिती नाही कुठून मला क्लिक झालं किंवा काय मला असं झालं की मी उठले आणि एक व्हिडिओ बनवला की चॅनल मॉनिटाईज झालं म्हणून. आणि त्या तो जो व्हिडिओ आहे ना, तो टर्निंग पॉईंट ठरला माझ्या या यूट्यूबच्या जर्नीमध्ये. म्हणून तुम्हाला सांगते, जर तुमचं चॅनल मॉनिटाईज झालं असेल, हाफ मॉनिटाईज झालं असेल, फुल मॉनिटाईज झालं असेल, तुम्ही देखील तुमची जर्नी लोकांबरोबर शेअर करा. म्हणजे न्यू यूट्यूबर्सना, न्यू क्रिएटर्सना थोडीशी होप मिळते, थोडा होप मिळतो. त्यांना देखील असं वाटतं की यूट्यूबवरती काम केलं पाहिजे. त्यामुळे मोटिवेशनल व्हिडिओजला यूट्यूबमध्ये खूप महत्त्व आहे. सो हां, मी माझ्या मॉनिटायझेशनचा व्हिडिओ टाकला की फायनली चॅनल मॉनिटाईज झालं आणि तो व्हिडिओ, त्या व्हिडिओला बरे व्ह्यूज आले, म्हणजे चांगल्यापैकी व्ह्यूज आले. लोकांना खूप साऱ्या शंका होत्या त्या व्हिडिओमध्ये, एवढी सगळे कमेंट्स आले ना, त्या कमेंट्स वाचून मला एक कळलं की बाबा मराठीमध्ये यूट्यूब टेकविषयी माहिती देणारा किंवा प्रॉपर यूट्यूबचे जे रूल्स रेग्युलेशन्स आहेत, गाईडलाईन्स आहेत, पॉलिसी आहेत, याबद्दल माहिती देणारं चॅनलच नाही आहे. आता काही कमेंट्स निगेटिव्ह पण होत्या, पण खूप साऱ्या कमेंट्स पॉझिटिव्ह होत्या आणि त्या पॉझिटिव्ह कमेंट्सला लक्षामध्ये घेऊन मी ठरवलं की यापुढे जेवढं आपलं नॉलेज आहे तेवढं नॉलेज लोकांपर्यंत पोहोचवायचं. आणि मग मी अभ्यास करायला सुरुवात केली. यूट्यूबचे रेग्युलेशन्स काय आहेत, गाईडलाईन्स काय आहेत, पॉलिसी काय आहेत, नवीन यूट्यूब चॅनल सुरू करायचं असेल तर काय काय करावं लागतं, सेटिंग्स कोणत्या कोणत्या महत्त्वाच्या आहेत, वाय टी स्टुडिओ का महत्त्वाचा आहे, कोणते कोणते ट्रेंडिंग टॉपिक्स यूट्यूब आपल्याला सजेस्ट करतं, या सगळ्यांचा अभ्यास मी करत गेले आणि व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. आणि त्यानंतर खरी माझी यूट्यूबची जर्नी जी आहे ती सुरू झाली आणि लोकांनी देखील भरभरून व्हिडिओजला प्रेम दिलं. आता एक पॉईंट असा आहे ना मराठीमध्ये की मराठीमध्ये जेव्हा आपण व्हिडिओ बनवतो ना तेव्हा तो जास्त लोकांपर्यंत नाही पोहोचत. का नाही पोहोचत? कारण की भाषेमुळे. ठीक आहे, आता हिंदी जी आहे भाषा ती पूर्ण भारतात बोलली जाते, समजली जाते, त्यामुळे त्यांचा जो रीच आहे किंवा त्यांचा जो ऑडियन्स आहे तो तो मोठ्या प्रमाणात आहे. आणि आपला जो ऑडियन्स आहे ना तो मर्यादित आहे, हे नेहमी लक्षात ठेवून चला. आपला ऑडियन्स मर्यादित आहे, त्यामुळे येणारे व्ह्यूज देखील तशा प्रकारचेच आपल्याला मिळतील. पण तेव्हापासून मी व्हिडिओज टाकायला सुरुवात केली आणि लोकांनी मला भरभरून प्रेम द्यायला देखील सुरुवात केली. आणि मग मला असं वाटलं की आता आपल्याला यामध्येच व्हिडिओ टाकायला पाहिजे, कारण की लोकांना, लोकांच्या मनामध्ये, नवीन क्रिएटर्सच्या मनामध्ये खूप साऱ्या शंका आहेत, खूप सारे प्रश्न आहेत, ज्या प्रश्नांची उत्तरं त्यांना कुठेच मिळत नाहीयेत. तर त्या प्रश्नांची उत्तरं आपण देऊया. आणि लोकांनी विश्वास ठेवायला सुरुवात केली आणि त्या विश्वासाला तडा जाऊ न देता मी देखील प्रामाणिकपणे माझं काम करायला सुरुवात केली. शंभर टक्के, शंभराहून अधिक टक्के द्यायला सुरुवात केली. तर तुम्ही देखील ना, जेव्हा तुम्ही व्हिडिओज टाकत आहात, व्हिडिओज पोस्ट करत आहात, त्यावेळेस तुम्ही एक लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या वाय टी स्टुडिओचा अभ्यास करायला सुरुवात करा. तुम्ही बघा की कोणत्या व्हिडिओला जास्त व्ह्यूज येत आहेत, कोणत्या कंटेंट तुमच्या ऑडियन्सला जास्त आवडत आहेत आणि मग तशा प्रकारे ना कंटेंट बनवायला सुरुवात करा. हळूहळू तो जो काही कंटेंट असतो तो ऑडियन्सपर्यंत यूट्यूब आपोआप पोहोचवतो, कारण की यूट्यूबला माहिती असते की हा कंटेंट या ऑडियन्सला जास्त आवडत आहे आणि मग तुमच्या व्हिडिओजवरती व्ह्यूज देखील यायला सुरुवात होते, तुमच्या व्हिडिओजवरती एंगेजमेंट देखील यायला सुरुवात होते आणि तो जो काही तुमच्या चॅनलचा डेटा यूट्यूबच्या अल्गोरिदममध्ये फिक्स होतो आणि मग तुमचा एक लॉयल सबस्क्रायबर, एक लॉयल ऑडियन्स बनायला सुरुवात होते. हे जे काही दहा हजार सबस्क्रायबर्स मी सहा महिन्यांमध्ये कमवलेले आहेत, हे प्रॉपर लॉंग व्हिडिओचे आहेत. शॉर्ट्स व्हिडिओचे यामध्ये खूप कमी सबस्क्रायबर्स आहेत, प्रॉपर लॉंग व्हिडिओचे आहेत. कारण जेव्हा लॉंग व्हिडिओचे सबस्क्रायबर्स तुम्हाला मिळतात, शक्यता खूप जास्त असते की ते सबस्क्रायबर्स तुमचे लॉयल सबस्क्रायबर्स असतील. म्हणूनच मी नेहमी सांगते, शॉर्ट्स बरोबर लॉंग व्हिडिओज देखील टाका, कारण लॉंग व्हिडिओ तुमचं चॅनल मॉनिटाईज करायला खूप जास्त मदत करतात. आता हे जे दहा हजार सबस्क्रायबर्स मला मिळालेले आहेत किंवा जे मी कमवलेले आहेत ते कसे कमवलेले आहेत, तर मी यूट्यूबच्या वाय टी स्टुडिओचा उपयोग केला. त्यामध्ये मला ट्रेंडिंग टॉपिक समजत गेले, त्यामध्ये मला ट्रेंडिंग कीवर्ड समजत गेले, त्यामध्ये मला समजत गेलं की माझा ऑडियन्स जो आहे कोणत्या टायमिंगला ॲक्टिव्ह असतो, त्यामध्ये मला समजत गेलं की मला कशा प्रकारे व्हिडिओज बनवायला पाहिजे. हे सगळं जे आहे मला वाय टी स्टुडिओने शिकवलं. म्हणून तुम्ही देखील वाय टी स्टुडिओचा अभ्यास करा. वाय टी स्टुडिओमध्ये तुम्हाला तुमच्या चॅनलचं सार आहे, तुमचं चॅनल कशा प्रकारे ग्रो होईल हे वाय टी स्टुडिओ तुम्हाला सांगत असतं. त्यानंतर मी लक्ष केंद्रित केलं माझ्या थंबनेलकडे. सुरुवातीला मला थंबनेल अजिबात बनवायला यायचं नाही, अजिबात बनवायला यायचं नाही. मी कशाही प्रकारे थंबनेल टाकायचे, म्हणजे जुने व्हिडिओ अजून देखील आहे चॅनलवरती, तुम्ही जाऊन चेक करू शकता. सुरुवातीला मी अजिबात थंबनेलकडे लक्ष दिलं नाही, पण थंबनेल खूप महत्त्वाचा पार्ट आहे आपल्या यूट्यूब चॅनलच्या ग्रोथमध्ये. थंबनेलवरूनच ऑडियन्स जो आहे तो व्हिडिओ ओपन करायचा की स्वाईप आउट करायचा हे ठरवतो, त्यामुळे थंबनेलकडे देखील तेवढंच लक्ष द्या. थंबनेलवरती काम करायला सुरुवात केली मी. थंबनेल मला एक एक थंबनेल बनवायला दोन दोन तीन तीन तास लागायचे. मी एका व्हिडिओचे दोन ते तीन थंबनेल आत्ताही बनवून ठेवते आणि मग ते ए बी टेस्टिंगमध्ये टाकते आणि ज्या थंबनेलला जास्त पर्सेंटेज मिळतात किंवा ज्या थंबनेलला जास्त टक्के मिळतात ते थंबनेल जे आहे यूट्यूब बाय डिफॉल्ट लावतं. त्यामुळे आत्ता देखील मी एका व्हिडिओचे दोन ते तीन थंबनेल बनवते, म्हणून तुम्ही देखील थंबनेलवरती लक्ष द्या. थंबनेल जर व्यवस्थित असेल ना तर नक्कीच एखादा व्ह्यूवर किंवा ऑडियन्स जो आहे तो व्हिडिओ ओपन करेल आणि बघेल. नेहमी लक्षात ठेवा यूट्यूबवरती काय ट्रेंडिंग आहे, म्हणून ट्रेंडिंग टॉपिक तुम्हाला वाय टी स्टुडिओमध्ये दिसेल आणि ते ट्रेंडिंग टॉपिक धरून तुम्ही व्हिडिओज बनवायला सुरुवात करा. डिस्क्रिप्शनमध्ये असे कीवर्ड्स लावा की जे कीवर्ड्स सर्चेबल असतील, टॅग्समध्ये असे टॅग्स लावा की जे टॅग सर्चेबल असतील आणि डिस्क्रिप्शन व्यवस्थित लिहा. जे यूट्यूबर्स ऑलरेडी सेट आहेत, म्हणजे त्यांचा ऑलरेडी लॉयल फॅन बेस बनलेला आहे, त्यांना डिस्क्रिप्शनची एवढी गरज नाही, त्यांचं नावच पुरेसं आहे. ठीक आहे, पण आपण तेवढे एस्टॅब्लिश नाही आहोत, आपण नवीन आहोत, आपल्याला आपलं नाव बनवायचं आहे, आपल्याला आपली ओळख तयार करायची आहे. त्यामुळे तुम्हाला ना डिस्क्रिप्शन देखील व्यवस्थित लिहावं लागेल. तुम्ही जर म्हणत असाल की इतर यूट्यूबर्स जे आहेत डिस्क्रिप्शन काहीच टाकत नाहीत, ना कीवर्ड्स लावतात, ना काहीच करत, असं नाही आहे. तुम्ही बघा, त्यांच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्यांच्या चॅनलचं नाव असतं आणि एक हॅशटॅग त्यांच्या नावाचा असतो, तेवढाच पुरेसा आहे. कारण की त्यांनी एवढं काम केलेलं आहे, त्यांचा जो डेटा आहे तो यूट्यूबच्या अल्गोरिदममध्ये फिक्स आहे आणि ती लोकं ना आपल्यासारखी गॅप देऊन देऊन काम करत नाही किंवा कंटेंट क्वालिटीची असते, त्यांची पुअर नसते, त्यांची हाय कंटेंट क्वालिटी असते आणि त्यांचा डेटा जो आहे यूट्यूब अल्गोरिदममध्ये ऑलरेडी फिक्स आहे. ते यूट्यूबच्या इव्हेंट्सला जातात, त्यामुळे यूट्यूबला देखील माहिती आहे हे क्रिएटर जे आहेत ते आपलं यूट्यूब जे आहे लोकांपर्यंत पोहोचवत आहेत. त्यामुळे ते लोक डिस्क्रिप्शन टाकत नाही आहे, त्यामुळे आपण देखील नाही टाकायचं असं नाही होत. डिस्क्रिप्शन व्यवस्थित टाका, व्हिडिओमध्ये काय आहे त्या रिलेटेड हॅशटॅग टाका, त्या रिलेटेड कीवर्ड्स टाका, ठीक आहे. आणि अशा प्रकारे डिस्क्रिप्शन देखील लावा. छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण खूप महत्त्वाच्या आहेत. सो ह्या खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या नवीन यूट्यूबर्सना माहिती नसतात, त्या माहिती असणं खूप गरजेचं आहे. तुम्ही देखील हार न मानता तुमच्या ऑडियन्सला काय आवडत आहे ते बघा आणि तशा प्रकारे व्हिडिओज बनवायला सुरुवात करा. नक्कीच तुमचं चॅनल देखील यूट्यूबमध्ये ग्रो होईल. तुम्ही फक्त कंपॅरिझन करा की मी माझे व्हिडिओची क्वालिटी चांगली आहे का, मी जे व्हॉइस ओव्हर देत आहे ते चांगलं आहे का, मी जे व्हिडिओ एडिटिंग करत आहे ते चांगलं आहे का, हे सगळं तुम्ही कम्पेअर करा. कोणाशी कम्पेअर करणार? तुमचे जुने व्हिडिओ, तुमचे आधीचे व्हिडिओ आणि तुमच्या कॉम्पिटेटिव्ह क्रिएटर्स बरोबरचे व्हिडिओज याबरोबर कम्पेअर करा आणि मग तुम्ही विचार करा की मी जे कंटेंट बनवते आहे किंवा मी जे व्हिडिओज बनवते आहे त्याची क्वालिटी खरंच चांगली आहे का, मी खरंच व्यवस्थित व्हिडिओज बनवत आहे का, मला खरंच इम्प्रूव्हमेंटची गरज आहे का, यावर लक्ष द्या. फक्त व्हिडिओज बनवून अपलोड करणं एवढंच नसतं, त्यानंतर देखील खूप साऱ्या गोष्टी असतात, त्या देखील करणं गरजेचं असतं. आणि ज्या वेळेस तुम्ही यूट्यूबला वेळ द्याल त्यावेळेस यूट्यूब देखील तुम्हाला वेळ देईल. तर हे सगळे पॉईंट्स मला तुमच्याबरोबर शेअर करायचे होते, त्यामुळे डिमोटिवेट होऊ नका. नक्कीच तुमचं देखील चॅनल ग्रो होईल, तुम्ही देखील यूट्यूबमध्ये पुढे जाल. चला तर मग आजचे शाउट आउट देऊया. तर आजचा पहिला शाउट आउट जात आहे आशूज किचन मराठी यांना. यांचं रेसिपीचं चॅनल आहे, यांच्या रेसिपी चेकआउट करा. साध्या सिंपल पण चविष्ट रेसिपी आहेत. मी त्यांचा चॅनल चेक केलेला आहे, सुंदर रेसिपी आहेत, नक्की चेकआउट करा. चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आणि आपला दुसरा शाउट आउट जात आहे शीतल्स होमस्टाईल कुकिंग यांना. या ताई वयाने मोठ्या आहेत पण त्यांच्यामध्ये आत्ता देखील यूट्यूबवरती काम करण्याची जिद्द आहे आणि त्या जिद्दीला खरंच सलाम. या ताईंचं चॅनल देखील चेक करा, यांच्या देखील रेसिपीचं चॅनल आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल आणि चॅनल सबस्क्राईब देखील करा. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, हाईप द्या, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye, keep smiling and stay healthy.